कसली भाजी.
हो हॅलो हा काय रे पण मोठे मोठे.
काय रे आहे की
हा का? मला ना काय
हा.
माही हाय कर की.
तर नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, एवढ्या गमती जमती व्हिडिओमध्ये झालेल्या आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला काहीतरी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर ते पण तुम्हाला सांगते मी काय दाखवले व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जसंच्या तसा व्हिडिओ टाकलाय बरं का मी, ह्याच्यात एडिटिंग केली नाही, छाटछाट केली नाही, काय सुद्धा केलं नाही. हा असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत टाकते आणि ओरिजिनल व्हिडिओ टाकते. ह्याच्यात म्हणजे मी फक्त हे छोटासा व्हिडिओ तुम्हाला माहितीसाठी सांगते आणि बाकीचं सगळं ओरिजिनल आवाज ही सगळं पक्ष्यांचा किलबिलाट ही सगळं ओरिजिनल टाकते. त्याच्यात आवाज मी बदल करत नाही. हा असा व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी टाकते, कारण की मग ती मी बोलल्याच्या नंतर ती बघायला ऐकायला ती वेगळंच वाटतं, म्हणजे गावाकडचं वातावरण एक वेगळंच असतं. तर कमेंट करा छानशी, तुमच्यासुद्धा गावाकडे गेलं तुम्हाला कसं वाटतं ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण गावाकडं झालं, म्हणजे कुंभेज, करमाळा तालुक्यात कुंभेज गाव आहे. तर त्या गावामध्ये माझं पहिली ते चौथीपर्यंत शिक्ष शिक्षण झालं आहे. आणि ते कट्टासुद्धा तुम्हाला दाखवते, ज्या कट्ट्यावरून मी पडले होते खाली कॅनलसाठी, म्हणजे पाईपलाईन चालू होती आणि त्या कॅनलमध्ये मी पडले होते. तर माझ्या गालाला आहे ना पूर्ण म्हणजे इथं कपाळावरती आणि खाली गालाला सुद्धा माझं असं पूर्ण सतरा टाकं पडलं होतं. थोडक्यात हुकले, नाही तर डोळाच गेला असता माझा. नक्की बघा बघा.
बाळानं बघा माझ्या काय आणलंय, कणस, गाजर. हे गाजर चांगले आहेत की हो, कसले भारी आहेत गाजर. का हलवा बनवाय चांगले आहेत की. कोथिंबीर बी आणलेली दिसती. होय.
शिटाव करणं शिटाव करणं.
हो हो. मामाचं रान आहे आणि माही बघा गाडीवर बसली कशी. तिथून हळूहळू घ्यावं त्यांच्यापासून. त्या दोघीला यायचं नाही काय? अंबर से आई है. हे पोरगी कशी बसली.
बघ बघ गाडी बघ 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 गाडी दिसली का?
माही हाय कर की, ए हात वर कर की, हात वर कर.
बघ
पुढनं पुढनं म्हणतात, पुढनं एका साईडनं जावा.
बघ आहे तरी पूर्ण नाही दिसत तिला. हा
दिसले दिसले दिसले, ही काय हिथनं नीट बस.
त्या दोघी कुठे गेल्या या? हो का ना आल्या त्या.
तिकडून तिकडून फोन का तिकडून व्हिडिओ करा रानात नको कसे
हा कुठे आहे तू?
काहीतरी घेऊन आले त्या.
अरे गाडी होत चायनीज कुठे माझं आणलं का नाही चायनीज?
होय,
अरे म्हणून कुरकुरा.
रोज लागतं काय चायनीज?
अरे तिला ना दिवस होते चायनीज आणतो मी.
हम्म
दोन चार दिवस झाले तिचं गाडी आली चायनीज कुठे?
आणून द्यायचं रे.
ठीक आहे. आता हे युट्यूबला का येईल लगेच येईल का संध्याकाळी?
कुठलं तवा
ते आमच्या असं हे आमचं तसं होय.
युट्यूबला मी घरी गेल्यावर निवांत मग ती एडिटिंग करणार, मग टाकणार.
भाजी आणली या,
झालं मग तुम्ही आमच्या बरोबर आला असता ना, मग फुलली असते भाजी विषयी.
भाजी आणली आता.
आंबे दावा
आणलं काय?
मग
होय, आम्हाला वाटलं असंच येत आहे तुम्ही इकडून इकडून.
कुठून झाड आहे तिथं?
तर
कंस आंब भाजी धरा.
तांदूळ द्यायचे आहे काय?
मग काय त्या साधनाला आणली की आंबा दावा की काढून, मग काय त्याला फरक पडतोय व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर.
इथं दावायचं.
वाव, कसली भाजी.
हो हॅलो हा कैऱ्या पण मोठ्या मोठ्या.
काय रे आहे की
हा का
हो हो का खाली.
अयो पडल्या खाली, इथं जात्या माळात पुन्हा.
गोड गोड आहे का
हो
गोड आहे ते.
हा का लिंब.
लय मस्त काय. हा लिंबू सुद्धा आणले ते.
मामी दाखवूच तर खाली पडतात.
तुम्ही बी येताय शूटिंग मध्ये.
हा मग
हा मग काय मला ना काय शूटिंग
हा.
हा.
मध्ये
आंबा हो का लिंबन
आणि तुला नका म्हणतात.
बघ की.
मला काय माहिती मग धरा.
आणि मग ही काय चाललंय या?
मी म्हणते आपलं असंच हे करायचंय, मी बोलले नाही काय येत.
आमच्याकडे नाही ते एवढ्या मोठ्या कायऱ्या लागल्या अजून.
टक साधनाने पाडले.
माझ्या माग पाड तू.
साधना गठुड बांधा की
ते द्या खालचं.
आव गठुड बांधा तुम्ही माझं ऐका.
शेणात पडली रे कैरी.
हो इथं ठेवला गठुड बांधा तरी जमते हाय ना.
हा तिथं ठेवा साईडला.
हा
हा बसा, येतंय म्हणजे तुम्हाला.
हम्म म्हणजे का आम्ही तुला कशाला पाड
आ, तू कशाला आलाय गाडीवर?
माझ्याकडं
हा
त्याचा नका घेऊ, त्याने तोंड तिकडं केलं.
अरे तिकडं का बघतोय? इकडं गावात आम्ही शेटी, इकडं गहू का हाय हो पण इकडं गहू
लाजतोय तो,
दाखवा की मग गहू दाखवा, रान दाखवा.
हो पण
काढाय आलाय तो बघतोय.
अहो म्हणलं ब नाही नाही बाई मग दावायचा होता दावा.
वाळून गेलाय गहू आता. हो
हा लय भारी होता अगोदर ते
कुठं ग?
तिथं हिरवगार.
हिरवगार तिथं मारले माझ्या
थांबा, पाय घ्या तिकडं.
होय
थांबवायची का
बघ कसला भारी दिसतोय सूर्य.
लय छान.
बघ ना आई शपथ, कसलं भारी दिसतंय ग हे. अगं लयच खतरा दिसतंय ग. पाटी माटी तिथून कसला भारी रोड होता व.
हो ते आहे सगळे.
हा माती आहे न कुठं काय आहे, रोड किती भारी होता ह्यो.
खालीवर असतो रस्ता, कालांटी गाडी. हो,
मग ताई म्हणून माझ्याच बाजूने कालांटी कशी.
गाडी कालांटी. पण आता एवढा चांगला रस्ता असताना.
तर बघू शकता ही आहे माझी शाळा आणि इथं माझं पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण झालं आहे. आणि ही झाड आहे असंच आहे, बाकी सगळं कडनी आहे ना काटाड्या टाकल्या होत्या. तर ह्या काटाड्या तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले होते, नंतरून गुरुजींनी काटाड्या टाकल्या होत्या. तर मला चौथी पहिली ते चौथीपर्यंत शिकवायला राऊत गुरुजी आणि खोडके गुरुजी दोन गुरुजी होतं. आणि इथं मी पडले होते हो का या काटाड्यावरून, इकडं खाली असं हे केलं होतं. हे अँगल दिसतोय का? आणि तो का तिथंच पडले होते मी. म्हणजे असं खाली खोल घेतलं होतं पाईपलाईनसाठी आणि त्याच्यात असं खपरं निघलं होतं दगडाचं, का कार दगड होतं, ती दगडच घुसला होता गालामध्ये माझ्या. तर तेव्हापासून ही सगळं पॅक केलं होतं मी पडल्यापासून. तर ही आहे अशी आमची आठवण. आणि बघा वस्ती कशी आहे. आणि
हा टाक बरं भाकर, त्याला खातंय का बघू.
चपाती लागते.
हा चपाती टाक.
चपाती खाते त्यो
शपथ.
अगं खरंच की चपाती खायला लागले या.
हे कुत्र ते सर.
आणि तो भाकरीचा तुकडा तसाच ठेवलाय. टाक बरं थोडा भाकरीचा.
आमच्या तिथं तर कुत्रे आहेत, चपाती सुद्धा खाणार काय सांगायचं.
काय लागतंय त्यांना?
बिस्किट.
बघ
त्यांचं बी सुगीच. हा त्यांचं बी दिवस चांगला आले की बिस्किट लागते म्हणल्या.
खाल्ले नाही.
एक बाई त्या दिवशी चपात्या घेऊन आली, टाकल्या पण त्या
चपाती.
खाली
कुत्र्यांनी शिवलं सुद्धा नाही. आमच्या शेजारची एक म्हातारी आहे, पहाटे पाच वाजता घरात तिच्या कुत्रा असते, ती देवपूजा करते आणि एक कुत्र्याला रोजचा बिस्किटचा पुडा आहे, रोज पहाटे पाच वाजता पाचला
ते पण म्हणत असते ना आम्हाला भाकरी चावत नाही, तर त्यांचं बी चांगलं.
रोजचा एक पुडा टाकते म्हातारी.
नाही तर कुत्रं शिळे तुकडं सुद्धा फोडून खायचं की ग.
काय सुद्धा ठेवीत नव्हती,
हा
चारला उठते, आंघोळ करते, दरवाजा उघडाच असतो तेव्हापासून देवपूजा ही ती
खरकट पाणी सुद्धा चाटून हाणायचे.
माणसांसारखं झालंय त्यांचं बी.
चालू असते.
माणसं पहिले शिळे तुकडं खात होती.
आता माणसांना बघा ना ती.
ती बिस्किटचा पुडा
हा.
पिल्लं तर आमच्या इथं लय.